नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी फूड फिटनेस फनमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आता मी दाखवत आहे तुम्हाला छानपैकी खोबऱ्याच्या छान छान खमंग अशा वड्या, ओल्या नारळाच्या वड्या दाखवत आहे तुम्हाला. त्यासाठी साहित्य घेतलं आहे मी, पाऊण वाटी साखर घेतली आहे, एक वाटी साई घेतला आहे दूध त्याच्याबरोबर, आणि विलायची पावडर घेतली आहे आणि एक मोठा असा नारळ खवून घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता गॅसवर मी एक कढई घेत आहे. ती गरम झाली की तूप टाकत आहे. एक चमचा तूप टाकला आहे. आता तूप विरघळत आहे. तूप विरघळलं की आपल्याला त्याच्यामध्ये या ओल्या नारळाचा जो आपण किस केला आहे, जो चव आहे ओल्या नारळाचा, तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि छानपैकी सगळ्या बाजूंनी ते आपण हलवून घेऊया. बघा, सर्व बाजूंनी मी खरपूस असं हे भाजून घेणार आहे मिश्रण. जरा जाड बुडाची आपल्याला कढई घ्यायची आहे, कारण नाहीतर हे मिश्रण खाली लागू शकतं आणि करपट वास येऊ शकतो आपल्या वडीला. सतत आपल्याला हलवून घ्यायचं आहे हे मिश्रण जे खोबऱ्याचं केलं आहे आपण. आणि साजूक तूप सर्व बाजूंनी लागलं याला की मस्त खमंग अशी ही वडी होणार आहे. आता या दुधामध्ये मी विलायची पावडर जी घेतली होती ती टाकली आहे आणि दूध साही हे मिश्रण याच्यामध्ये मी टाकलं आहे. आता हे सगळं एकत्र करून पुन्हा हलवून घेणार आहे सर्व. ही वडी अशी मऊसूद आणि खुसखुशीत होते आणि मस्त खायला लागते. आणि जी आपण साखर घेतली होती सर्व साखर मी याच्यामध्ये टाकत आहे. तुम्हाला गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त थोडीशी साखर त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. शेवटी ही बर्फी मस्तच होते, छानच लागते आणि तोंडात टाकताच ही बर्फी विरघळते, इतकी छान होते. हे बघा, मी सगळ्या बाजूंनी सतत हे सगळं मिश्रण ढवळून घेते. आता साखर टाकली आपण, एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही बर्फी आपण करत आहोत. बघा, हे सगळं आपण आता मिश्रण एकत्र केल्यानंतर साखरेला पाणी सुटलं आहे आणि दूधही आता सर्व दूध मिसळून याच्यामध्ये या खोबऱ्याच्या चवमध्ये आपण घेत आहोत, ढवळून घेत आहोत. आता याला बुडबुडे हे जे बघा आता शिजत आहे दूध आणि साखरेचे जे पाणी झालं आहे याच्यामध्ये हे खोबऱ्याचा जो आपण किस टाकलेला आहे तो सगळा शिजून छानपैकी घट्ट होणार आहे हे मिश्रण. त्यासाठी मी सतत ढवळून घेत आहे.
बघा असे उकळी पण येत आहे या मिश्रणाला. आपण सतत ढवळून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूंनी मी वरतून खाली असं मिश्रण एकत्र करते, एक जीव करत आहे. सणासुदीचे दिवस आले आहेत तर असे गोडाधोडाचे पदार्थ मी तुम्हाला दाखवत आहे. बघा किती छान फुगून आलंय खोबरं, मस्तच, आणि खमंग खूपच छान सुटलेला आहे. विलायची पावडरसुद्धा टाकली आहे तर मस्तच होते ही बर्फी. हे बघा आता हे मिश्रण आता त्याच्यातलं पाणी जे आहे ते सर्व घट्ट होऊन जात आहे खोबरं. हे बघा आता ह्याची आपल्याला घट्टसर असा एक गोळा करायचा आहे की सगळं आटून जायला पाहिजे पाणी आणि दूध, म्हणजे मस्त खुसखुशीत अशी ही खोबऱ्याची वडी होते. बघा आता आता घट्ट घट्ट होत आहे तर मी सतत असं हलवून घेणार आहे आणि कढईला जे बाजूनी लागत आहे तेही आपल्याला हलवून घ्यायचं आहे. यासाठी मी स्टीलचीच कढई वापरते. हे बघा, आणि खूप सोपी आहे, फक्त एक दहा ते पंधरा मिनिटात ही बर्फी तयार होते. हे मी रात्री करत आहे कारण की कसं रात्रभर हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. बघा इलायची पूड मी थोडीशी पुन्हा टाकते आहे. दुधात मी अर्धी टाकली होती, आता पुन्हा टाकत आहे आणि आता घट्ट होत आहे मिश्रण. अशा प्रकारे सर्व मिश्रण एकत्र एकजीव करत आहे मी. याच्यामध्ये तुम्ही सुकामेवाही टाकू शकता, मी नाही टाकला. ही बर्फी अशीच मऊ छान लागते. बघा अशी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मिश्रण घट्ट व्हायला लागलं आहे. हे बघा अशा प्रकारे हे घट्ट झालेलं आहे मिश्रण. मस्त असं असं वाटतं असंच खावं, इतकं जे ते छान दिसत पण आहे आणि खरंच खूप छान सुगंध सुटला आहे. या वड्या मी नेहमी करते, खूप छान लागतात. याच्यामध्ये तुम्हाला जर केसर टाकायचं असेल तर केसरही टाकू शकता. मिश्रण तयार झालं आहे. मी हाताने बघितलं तर मस्त मऊसूद झालं आहे. हे बघा आता घट्ट पूर्ण झालं आहे त्यातलं पाणी आणि जे दूध आपण टाकलं होतं वरतून तेही मस्त आटून गेलं आहे खोबऱ्याच्या किसमध्ये. आता आपलं मिश्रण तयार झालं आहे. हे बघा मी आता केकचं पॅन घेतलं आहे, एक छोटं भांडं घेतलं आहे. याला साजूक तूप आपल्याला लावायचं आहे. साजूक तूप लावायचं, तेल नाही लावायचं, किंवा बटर लावू शकता तुम्ही. मी लावून घेतलं आहे सर्व बाजूंनी. आता हे जे मिश्रण आहे तयार केलेलं ते आपल्याला याच्यामध्ये सेट करायचं आहे. याच्या आपल्याला वड्या पाड पाडायच्या आहेत. म्हणजे आता हे सगळं मिश्रण याच्यामध्ये मी टाकत आहे. घट्ट आहे मिश्रण, ते एकदम पडत नाही, इतकं छान त्याचं काय म्हणतात गोळा तयार झाला आहे. हे बघा, त्याचा अंश पाण्याचा आणि दुधाचा काहीच राहिला नाही, म्हणजे ती बर्फी खायला खूप छान चविष्ट होते. कमाल बर्फी होते ही, खरं नक्की नक्की करून बघा. हे बघा, आता मी हे सेट करते. मी छोटासा चमचा घेतला आहे प्लेन असा, आणि आता एका बाजूनी व्यवस्थित एका बाजूने जेवढी अशी जाडसर मला पाहिजे तशी मी लावून घेणार आहे बर्फी. हे बघा, अशी एवढी मी सर्व बाजूनी अशी एक प्लेन करत आहे बर्फी. तिला छान असा आकार यायला पाहिजे. प्लेन करून घेतली बर्फी. हे बघा, अशा प्रकारे मी सेट केलं आहे. हे बघा, आपल्याला ही बर्फी रात्रभर अशी नॉर्मल ठेवायची आहे बाहेर, मी फ्रीजमध्ये नाही ठेवणार आहे. तुम्हाला लगेचच खायची असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. याच्यावरती मी आता काजू बदामचे पीसेस टाकत आहे. मिश्रणामध्ये मी नाही टाकले, फक्त वर वरतून छान दिसते बर्फी म्हणून मग मी हे वरतून टाकत आहे. छोटे छोटे काप केले आहे मी. बघा किती सुंदर दिसते आत्ताच. याचे आपण काप केले तर अजून त्याला एक छान आकार येतो आणि खायला तर जबरदस्तच होती बर्फी. बघा किती छान दिसते. आता मी सुरीच्या सहाय्याने छोटे छोटे त्याचे पीसेस करणार आहे. हे बघा, तुम्हाला कुठल्या आकारची हवी आहे बर्फी तशी तुम्ही आकार देऊ शकता बर्फीला. ही वडी, ही बर्फी खूपच छान होते. हे बघा, असे मी काप केले आहेत आणि आता बघा बर्फी किती छान अशी मस्त मौसूद झालेली आहे, जाड मस्त की तोंडात टाकली की ती विरघळणार अशी झालेली आहे. दिसतच आहे एवढी छान, तर ती चवीला पण खूपच छान लागणार, जबरदस्त लागणार आहे. तर नक्की करून बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.